झाल्याच्या नंतरनं त्याच्यामध्ये आरक्षण दिले. आता आरक्षण देत असताना विषय झालाय फक्त की जी काय STची यादी आहे, म्हणजे महाराष्ट्र रिऑर्गनायझेशन ॲक्ट ज्यावेळेस झाला त्याच्यामध्ये 36 जी काय महाराष्ट्राची लिस्ट बनली गेली त्यामध्ये 36 नंबरला ओरॉन धनगड असं लिहून आलं. आणि धनगड लिहून आल्याच्या नंतरनं जो काय महाराष्ट्रातला धनगर समाज आहे तो धनगड नसल्यामुळे आणि हा शब्द छल झाल्यामुळे त्यांचे जे काही नाही हक्क होते, मग काय भेटणार होतं धनगर समाजाला STचं आरक्षण भेटल्याच्या नंतरनं? तर शिक्षणामध्ये सवलती, त्यानंतर नोकऱ्यांमध्ये सवलती, त्यानंतर आमचे जे मेंढपाळ बांधव आहेत त्यांना ॲट्रॉसिटीसारखा चांगला एक संरक्षणात्मक कायदा किंवा संरक्षण, त्यानंतरनं जे काही वन विभागाचे जे काही कायदे किंवा सवलती त्या भेटणार होत्या. आणि जे काय आपण जमिनी खरेदी विक्री वगैरे करत असताना जे काही स्टॅम्प ड्युटी फ्री असतो ते भेटणार होतं. आणि हे सगळं भेटल्याच्या नंतर जो आपण दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा जो काही धनगर समाज आहे तो अपलिफ्ट झाला असता. कारण की आरक्षणाचं म्हणणंच ते की जे पिछडे आहेत त्यांना सवलती सरकारच्या मार्फत भेटल्या तर ते एका स्तरावर येतील, त्यांची उन्नती होईल आणि ते सुधारतील. परंतु विषय असा झाला की गेल्या 70 वर्षामध्ये हे आरक्षण देऊन पण धनगड हा शब्द आल्यामुळे या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आरक्षणाचा लाभ भेटला नाही. आणि मग काय झालं तर आमचा राजकीय तोटा झाला. आपण पाहतोय 2 नंबरची लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची आहे असं आपण म्हणतो, परंतु 6च्या वर आमचे आमदार होत नाही. ज्या संसदेमध्ये, जी संसद भारताची पार्लमेंट ज्या जमिनीमध्ये बांधली आहे, जी जमीन होळकरांची असं आपण म्हणतो, त्या पार्लमेंटच्या पुढे सम्राट अशोकाचा एक छोटासा पुतळा आहे आणि शेपर्ड बॉय म्हणून त्याच्यावर लिहिलंय ड्रीमिंग इंडिया असं सगळं लिहिलंय. त्या पार्लमेंटमध्ये आमचा एकही खासदार जात नाहीये. का तर हा जो समाज आहे तो राजकीयदृष्ट्या, त्यांना राजकीयदृष्ट्या तो प्रगल्भ झालेला नाहीये. कारण की तो हे जी काही समाज व्यवस्था आहे त्याच्यामधून त्यांना याचं प्रशिक्षण नाही किंवा ह्या सगळ्या, जरी आम्ही राज्यकर्ती जमात असेल तरी आम्हाला राजकारण कळत नव्हतं. कारण की आमचे आई बाप सगळे किंवा जे काय आमचा धनगर समाज राणा वनात दरी खोऱ्यात मेंढरं घेऊन जायचा. माझे स्वतःचे आई वडील मेंढपाळ येतं. मी राहतो लोणंदला बावकलवाडीमध्ये आणि माझे आई वडील असायचे वाईच्या भागामध्ये मेंढराळ वगैरे. त्यांना काय कळणार आहे राजकारण काय असतं, त्यांना काय कळणार आहे त्यांचे हक्क काय आहेत, त्यांना काय कळणार आहे की ते हक्क भेटल्याच्या नंतरनं त्यांची किती उन्नती होऊ शकते. सरकार देते, परंतु हा जो काही शब्दछल झालाय त्याच्यामुळं आमचं एवढं नुकसान राजकारणामध्ये झालं, त्यानंतरनं शिक्षणामध्ये झालं. आज मी माझं जर तुम्ही उदाहरण घेतलं तर माझ्या 3 बहिणींना शिकता आलं नाही, कारण की माझे आई वडील मेंढपाळ होते. ते आमचे मेंढपाळ बांधव सगळे वाईमध्ये असायचे. आमच्या बहिणी आम्हाला कष्ट करून घालायच्या. माझा भाऊ, लहान भाऊ मेंढपाळ असल्यामुळे त्याला शिकता आलं नाही. मी कसं बसं एज्युकेशन लोन काढून शिकलो.
आणि आर्किटेक्ट झालो. तर हा विषय आता जो आरक्षणाचा मी सांगत होतो, तर या सगळ्या गोष्टी, तर आरक्षणामधून आपल्याला या सगळ्या गोष्टी भेटणार आहेत आणि याची लढाई आत्तापर्यंत आपण लढतोय आणि ती लढाई माझ्यापर्यंत म्हणजे चौथ्या पिढीपर्यंत येऊन ठेपलेली आहे. आत्ता दीपक भाऊंच्या नेतृत्वात आपण ते लढतोय. खूप साऱ्या गोष्टी आहेत, आपण पुढं पुढं या सगळ्या गोष्टी एलॅबरेट करू.
ओके. केसकर सर, खरं तर तुम्ही इंजिनिअरिंग पूर्ण केलं, त्यानंतर तुम्हाला ह्या शिक्षणावर चांगला जॉब मिळाला असता किंवा तुम्ही व्यवसाय पण करू शकला असता, पण मी 2 वर्षापूर्वी बघितलं की मी या परिसरामध्ये येताना की तुम्ही एका विचाराने पेटून पहिल्यांदा लोणंदमध्ये एक क्रांती म्हणजे निर्णय घेतला की नगरपालिकेसमोर एक 20-25 दिवसाचं महाराष्ट्रातलं तरुण असताना सुद्धा तुम्ही उपोषण केलं, त्यानंतर म्हसवडला केलं, पंढरपूरला केलं. हे निर्णय कसे घेत गेला किंवा काय आग होती या सगळ्या गोष्टीची, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही का जॉब किंवा का करिअर सोडून ह्याकडे पुन्हा वळाला?
तुम्ही खूप छान प्रश्न विचारलाय. मी एका खेडेगावात मेंढपाळाचा मुलगा म्हणून जन्माला आलो. मला आईवडिलांचा कधी सहवास लाभला नाही, कारण की आम्ही गावाकडे असायचो, आमचे आईवडील मेंढराकडे असायचे वाईच्या भागामध्ये. त्यामुळे त्यांच्यावर आम्हाला शिक्षण घ्यायचं असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर नसायचो, आम्ही शिक्षण घेत होतो. मी माझ्या आजीकडं लहानाचा मोठा झालो. माझं दहावी म्हणजे पहिलीपासून ते 12वीपर्यंत शिक्षण लोणंदला झालं आणि लोणंदला झाल्याच्यानंतर माझी थोडी ड्रॉइंग्स चांगले होते, म्हणून माझ्या एका जे काही मार्गदर्शक शिक्षिका होत्या त्यांना मला सांगितलं की तुम्ही आर्किटेक्चर का करत नाही, आणि मी आर्किटेक्चरला ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेताना परत तेच विषय सगळे होते की बाबा आपल्याकडे पैसे नाहीत काय नाही, तर एज्युकेशन लोन काढलं आणि नाशिकला मी ॲडमिशन घेतलं.
फर्स्ट
तिथं गेल्याच्यानंतर ना खूप सारे प्रॉब्लेम होते, इंग्लिशचा प्रॉब्लेम होता, येत नव्हतं, खूप सारे प्रॉब्लेम होते, गावखेड्यातनं गेलो त्यामुळे. पण त्या सगळ्या गोष्टींवर मात करत मी नंतर ना युनिव्हर्सिटी टॉपरसुद्धा राहिलो. पहिल्यांदा मी फर्स्ट इयरमधनं पळून येणार होतो, परंतु काही गोष्टी शिकल्या, तिथं मला चांगले मित्र भेटले, माझे चांगले मार्गदर्शन मला तिथं सचिन गुळवे नावाच्या आमच्या एका चांगल्या शिक्षकाकडून भेटलं. मी तिथं राहिलो, तिथं युनिव्हर्सिटी टॉप केलं, सगळं झालं. त्यानंतरनं मी दिल्लीला माझी इंटर्नशिप केली 1 वर्ष.
जॉब मिळाला,
त्यानंतरनं गुजरात अहमदाबादमध्ये मी 3 वर्ष जॉब केला. आणि जॉब करत असताना आपल्याला ह्या बाकी सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या, संविधान काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी मी जाणून घेत होतो, कारण की माझा त्यावेळेस मॅच्युअर मेंदू व्हायला लागला होता की आपण एखादी गोष्ट बघितली तर आपल्याला ती समजून घेता येते, नक्की देश कसा बांधलाय, काय काय गोष्टी इथं.
वय वाढत
आणि मग मला एक सामाजिक गोष्टीची आवड तयार झाली. मी याच्या अगोदरही सामाजिक कामं खूप केली होती आणि मग मी माझ्या गावात येऊन जॉब मी सोडला आणि ठरवलं की आता आपल्याला लोकांसाठी काम करायचं, लोकांच्या अपलिफ्टमेंटसाठी काम करायचं. त्यावेळेस माझा आणि धनगर आरक्षणाचा काही संबंध तोपर्यंत आला नव्हता.
आणि मग मी माझ्या गावामध्ये 300 लोकांचे वाढदिवस असतील, त्यानंतर जातीपातीचं राजकारण जास्त व्हायला नको, जाती जातीत लोक विभागायला नको, म्हणजे मी माझ्या गावामध्ये 100 फुटावर इंडियन फ्लॅग लावलाय.
छोटं मोठं
या सगळ्या गोष्टी केल्या, रस्त्याचे आंदोलनं केलेत, ज्या शाळेमध्ये टॉयलेट ब्लॉक नव्हते ते टॉयलेट ब्लॉक CSR फंडामधून बांधलेत. आता माझ्या गावामध्ये जवळपास 1 कोटीची शाळा आम्ही CSR फंडामधून बांधतो. हे सगळं माझं सोशल वर्क चालूच होतं. पण मध्यस्थी आपण बघितलं असेल की ज्यावेळेस मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा मोठा तीव्र झाला राज्यामध्ये, आणि मी एक सोशल वर्क असल्यामुळे मलाही वाटलं की मी ज्या समाजामध्ये जन्माला आलोय त्या समाजाचाही आरक्षणाचा काहीतरी विषय आहे.
राज्यात,
आणि मग तो मी अभ्यासायला घेतला. अभ्यासायला घेतल्याच्या नंतर मला समजून आलं की आपली मागणी केंद्रातली आहे आणि आपली लोक वेगळ्या पद्धतीनं लोकांना डायव्हर्ट करतात. या सगळ्या गोष्टी समजून आल्या. परंतु मी अभ्यास करत असल्यामुळं मला लगेच त्याच्यावर हे होता येत नव्हतं की मी बोलतोय तेच खरं. पण मी आपल्या धनगर समाजाच्या कितीतरी नेत्यांना भेटलो, आंदोलकांशी भेटलो, अभ्यासकांशी भेटलो आणि हे सगळं जाणून घेतलं.
चर्चा केली.
त्यावेळेस समजलं की खूप जणांच्यामध्ये कन्फ्युजन आहे. आणि मग मी एक निर्णय घेतला की ठीक आहे, आपण लोणंदमध्ये आमरण उपोषणाला बसायचं.
बरोबर.
लोणंदला मी आमरण उपोषणाला बसल्याच्या नंतर विथ डॉक्युमेंटेशन मी या सगळ्या गोष्टी सरकारपुढं मांडत होतो. त्यावेळेस मला वाटतं जवळपास 4 ते 5 खासदारांनी मला व्हिजिट केली होती, जवळपास 15 ते 20 आमदारांनी मला व्हिजिट केली होती.
आमदार.
त्यांच्यापुढं मी सक्षमपणे हा मुद्दा लावून धरला होता की धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय हा विषय कुठला आहे, तर दुरुस्तीच्या शिफारशीचा आहे, केंद्रातनं ती होणार आहे. हे सगळ्या गोष्टी मी मांडल्या. तर मी 22 दिवस झालं उपोषण चाललं, मी मागे हटायला तयार नव्हतो. या महाराष्ट्रातल्या आणि या खंडाळा तालुक्यातल्या धनगर समाज एकत्र येऊन जो BK कोकरे साहेबांनी जो खंबाटकी घाट अडवला होता तो तब्बल आम्ही 7 तास अडवला सरकारला गुडघ्यावर आणण्यासाठी.
तोच पुन्हा
7 तास अडवला, परंतु सरकार गुडघ्यावर आलं नाही. कारण की तुम्हालाही माहिती आहे की तुमच्यासारखी लोक आहेत म्हणून आम्हाला ॲटलिस्ट मीडियामध्ये बोलता तरी येते, तुम्ही आमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवताय.
मीडियात.
परंतु जो काही नॅशनल लेवलचा मीडिया आहे तो आमचा आवाज धनगर समाजाचा कुठंच दाखवताना दिसत नाही. एवढा मोठा आंदोलन खंबाटकीमध्ये झालं, पण ते कुठल्याच न्यूज चॅनेलला नाही आहे. 7 तास आंदोलन चालल्याच्या नंतरनं शेवटी फोन कॉलवर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या ते आंदोलन मागं घेतलं. त्यावेळेस माझ्या घरातल्या आणि माझ्या मित्रपरिवारांच्या टोटल जवळपास 32 लोकांवर 353 सारखे गुन्हे दाखल करायचे माझ्या सहित. मग आम्ही काय केलं होतं, कुठली गाडी फोडली होती, काय नव्हतं केलं, तरी ते आमच्यावर केसेस दाखल झाल्या, 5 लोक आमची जेलमध्ये गेले, सगळं काय झालं. त्यानंतर मी थांबलो नाही, कारण की मला माहीत होतं आम्ही जी मागणी करतोय ती एकदम बरोबर आहे, संविधानिक आहे आणि खरंच धनगर समाजावर अन्याय झालाय. म्हणून मग आम्ही परत सगळ्या उपोषणकर्त्यांना एकत्र घेऊन आम्ही म्हसवडमध्ये बसलो. म्हसवडमध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे.
माहिती.
त्यानंतर आम्ही पंढरपूरमध्ये बसलो. पंढरपूरमधनं आम्ही संभाजीनगरला गेलो.
आणि धनगर समाजाला जर आरक्षण पाहिजे असेल तर जे खिल्लारी कास्ट व्हॅलिडिटी ज्या होत्या तो सगळ्यात मोठा अडथळा होता. मग कोर्ट केस असो किंवा रस्त्यावरची लढाई असो, ती आम्ही तिथं 7 दिवस उपोषण करून ते खिल्लारीचे कास्ट व्हॅलिडिटी धनगर समाजाचे रद्द केले. आणि हा सगळ्यात मोठा विजय हा धनगर आरक्षणामधला होता. तो आम्ही रद्द करून मग बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती ना, आता आपण इथं बसलोय, आता दीपक भाऊ धनगर आरक्षणाचं नेतृत्व करतायत.
नक्कीच. मला असा प्रश्न विचारायचा आहे की आजपर्यंत आपल्या समाजातील अनेक बांधवांनी उपोषण केलं, त्यापैकी तुम्ही सुद्धा. मला असं म्हणायचं आहे की दरवेळेस नवीन लोकांना, नवीन बांधवांना उपोषण करण्याची वेळ काय येते, किंवा तुम्ही उपोषण केलं, जसं दीपक बोराडेने उपोषण केलं, त्यांच्या आंदोलनाची मोठी तीव्रता झाली, ही तीव्रता कशी वाढवता येईल, किंवा तुम्ही उपोषण केलं, प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात तीव्रता वाढणार का, सगळे लोक एकत्र येणार का भविष्यामध्ये? आतापर्यंत तरी एकत्र दिसत नाही. या जालन्यामध्ये जेवढी लोक जमली त्या प्रत्येक जिल्ह्यात अशी लोक जमायला पाहिजेत. ही तीव्रतेबद्दल काय सांगाल म्हणजे, आणि प्रत्येक वेळेस नवीन लोकांना उपोषण करण्याची वेळ काय?
नक्कीच तुम्ही पाहिलं असेल तर या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र नव्हे तर या देशामध्ये एकमेव धनगर समाज असा आहे ज्यानं हिस्टॉरिक उपोषण केलं, सगळ्यात जास्त उपोषण त्यांच्या आरक्षणासाठी. आता तुम्ही बघितलं तर जवळपास महाराष्ट्रामध्ये जर आपण शोधले उपोषण करते तर 100च्या वर जास्त उपोषण करते आहेत. आणि हे करायची वेळ का आली, का उपोषण करते वाढले, तर आपला समाज असंघटित आहे, आपला समाज एकत्र येत नाही, त्यांना एकत्र आणण्याचा कोण प्रयत्न करत नाही. आणि जर कोण एखादा प्रयत्न करते, समजा आमच्यासारखे उपोषण करते, आंदोलन करते, तर त्यांच्या समाज जास्त विश्वास टाकत नाही आणि विश्वास न टाकल्यामुळे संघटना वाढत नाही. आणि त्यांचा विश्वास कोणावर असतो तर आपले जे काही राजकारणी किंवा पॉलिटिशियन्स असतात त्यांच्यावर असतात.
आमदार.
आणि मग पॉलिटिशियनवर विश्वास असतो, पण पॉलिटिशियन कुठल्या ना कुठल्या पक्षाचे बांधील असल्यामुळं त्यांच्यावर एक वेगळ्या पद्धतीचा पक्षाचे ते बांधील असतात. ते सगळ्याला एकत्र आणतात. त्यांना एकत्र आणायचं असेल तर त्यांच्या फायद्यासाठी आणतात, पण सामाजिक प्रश्नासाठी एकत्र आणताना कोणीच दिसत नाही. आणि मग आता तुम्ही जो प्रश्न केला की जो जालन्यामधला की इथं एवढा मोठा समाज बीके कोकरेंच्या नंतर कसा दिसला, बारामतीच्या नंतर कसा दिसला, तर तुम्ही पाहतोय धनगर समाजाला एक शाप आहे एकत्र न येण्याचा, तो तिथं थोडा मोडताना दिसला. कसा दिसला तर धनगर समाजाला इसाळ उठला की जर कुणाचं कायद्यात नाही तरी त्यांचा GR निघतोय, त्यांना आरक्षण भेटतंय. बंजारा समाज जो एवढा छोटा आहे तो एवढा मोठा आंदोलन करतोय, एवढा रस्त्यावर उतरतोय, मग आपण तर संविधानात आहे आपलं आरक्षण, आपण एवढ्या मोठ्या संख्येने आहे, मग आपण पण एकत्र झालं पाहिजे.
आणि या वेळच्या उपोषणामध्ये दीपक भाऊंनाही आम्ही सर्वांना साथ दिली होती. सगळ्या उपोषणकर्त्यांना सांगितलं होतं की आपण मागं सरकू आणि एक धनगर आरक्षणाचा मोर्चा बनवू आणि त्यासाठी आपण काम करू. आम्ही सगळ्यांना व्हिडिओ बनवून सगळ्यांना आव्हान केलं होतं. मग आपले नेते मंडळी असतील, आपले आंदोलनकर्ते असतील, उपोषणकर्ते असतील, त्या सगळ्यांना हाक दिली होती की ज्या कुठेही दिसा पण 24ला जालन्यात दिसा. ही आम्ही एक मुवमेंट चालवली होती. आणि म्हणून धनगर समाजातल्या, आणि तिथं जी लोक आलती ती ऑल ओव्हर महाराष्ट्रातली नव्हती, तिथल्याच एक 6-7 जिल्ह्या, 5 2-3 जिल्ह्यातलीच लोक तिथं दिसत होती. तुम्ही स्वतः तिथं होता.
बरोबर.
मग तुम्ही अंदाज लावा, जर महाराष्ट्रातला धनगर समाज एकत्र झाला तर किती मोठं रोजरोब दिसेल. आणि म्हणून तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला मी सांगू इच्छितो की धनगर समाजानं कुठं ना कुठं विचार करण्याची गरज आहे आणि तुम्ही विचार करा. हो का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण ना शिकलोय जास्त, ना संघटित झालोय जास्त आणि ना संघर्ष करतोय, मग आपल्याला कोण गिनणार?
बरोबर.
आंबेडकर जर एवढं सांगत असतील, एवढा मोठा माणूस जर एवढं सांगत असेल तर त्याच्यावर थोडी तरी अंमलबजावणी आपण केली पाहिजे.
महामानव.
मग मी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या तरुण तरुणींना सांगतो की तुम्ही मोबाईलचा वापर करा, त्यातनंच अवेअरनेस क्रिएट करायचा, जागरूकता करायचा प्रयत्न करा.
जागृत.
जे रस्त्यावर लढतात त्यांना साथ द्या. काय लागतं हो उपोषणकर्त्यांना आणि आंदोलनकर्त्याला? एक फक्त शाबासकीची थाप, तेवढं दिलं तरी ते फ्यूल म्हणून लढायला तयार होतात, त्यांच्या घरावर तुळशीपत्र ठेवून लढायला तयार होतात. म्हणून मी रिक्वेस्ट करतो, आता कधी नवा आपला समाज पेटलेला आहे, सर्वांनी त्यांचे हेवे दावे इगो साईडला ठेवून एकत्र या, महाराष्ट्रभर काम करा, छोट्या छोट्या संघटना, छोट्या छोट्या ग्रुपमध्ये काम करा, गावगाड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये जावा, धनगर आरक्षणाचा नक्की प्रश्न काय हे समजून सांगा, उद्योजकांना सांगा तुमचा फायदा काय आहे, मेंढपाळांना सांगा तुमचा फायदा काय आहे, विद्यार्थ्यांना सांगा तुमचा फायदा काय आहे, त्यानंतरनं जे काही जमीन खरेदी विक्री करतात त्यांना सांगा तुमचा फायदा काय आहे. हे सगळं सांगितल्याच्या नंतरनं, याच्यावर जे एकदा अवेअरनेस क्रिएट झाल्याच्या नंतरनं मला पूर्णपणे विश्वास आहे की महाराष्ट्रातला धनगर समाज आज जागरूक व्हायला लागलेला आहे आणि तो येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर एक संघ झालेला दिसेल. आणि ज्या दिवशी हा धनगर समाज एक संघ दिसेल त्या दिवशी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि देशाचा पंतप्रधान हा धनगर समाज असेल. कारण की धनगर समाज फक्त महाराष्ट्रात नाहीये, धनगर समाज ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे. आणि ज्यावेळेस आम्ही सगळे एकत्र येऊ त्यावेळेस जे
गणेश दादा, तुमचा नेक्स्ट प्लॅन काय, नेक्स्ट स्टेप तुमची?
शेवट.
आत्ता आम्ही जे करत आलोय 2 वर्षापासून तेच करणार आहे, जे आत्ता मी सांगितलं तेच करणार आहे की घरोघरी जाऊन या महाराष्ट्रभर आम्ही फिरणार आहे, आपण कसं संघटित झालं पाहिजे हे सांगणार आहे.
जागृत.
आणि आता जर दीपक भाऊंचं नेतृत्व सगळ्यांना मान्य केलंय तर त्यांच्या नेतृत्वात काम करू आम्ही. आम्हाला कुठलाच इगो काही नाहीये, कारण की कुठलं तरी एक नेतृत्व जर पुढे आणलं जे अराजकीय असेल तरच लोक एकत्र येतील आणि त्यांचे शिलेदार, त्यांचे सरदार, त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करायला आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. जर दीपक भाऊ मराठवाड्यात काम करतील तर ganesh keskar पश्चिम महाराष्ट्रात काम करेल, काही लोक लातूरमध्ये काम करतील, काही लोक कोकणात काम करतील, परंतु आम्ही एका तालासुरात धनगर समाजाच्या जे काय अन्याय तो धनगर समाजापर्यंत पोचू, त्यांना विश्वासात घेऊ आणि एक संघटन बांधायचा प्रयत्न करू.
नक्कीच.
निश्चितच.
आता मला थोडा वेगळा प्रश्न विचारायचा आहे की आपल्या महाराष्ट्रातील धनगर समाजाचं जे आराध्य दैवत आहे, बिरोबा असेल, बाळूमामा असेल, ही प्रसिद्ध ठिकाणे कोल्हापूरमध्ये. तर मला तुम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की जर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज कुलदैवत असल्यामुळे तिकडे जातो आणि प्रत्येक आमुष्याला बाळूमामाला प्रत्येक गावातनं दोन तीन दोन तीन गाड्या जातात. हे जे बाळूमामाला जातात हे आपल्या आयुष्यासाठी सुख समाधान आपलं चांगलं होण्यासाठी जातात बाळूमामा. परंतु त्यांना हे कोण सांगणार की जर आरक्षण आपल्या मुलांसाठी आपल्या फायद्यासाठी जाईल, जर एका आमुष्याला जाणाऱ्या सगळ्या गाड्या मुंबईला गेल्या किंवा मला माझी काय म्हणायचं आहे बघा, तिथं जशी भव्य यात्रा भरते, सगळ्या महाराष्ट्रातील धनगर बांधव येतात, तर हे आरक्षणासाठी जर एकत्र आले, जर आता बाळूमामाला नाही, आता आरक्षणासाठी एकदा जायचं, आता बिरोबाला नाही फलटण कोडोलीच्या, आता आरक्षणासाठी जायचं, प्रत्येक गावात दोन तीन दोन तीन गाड्या आल्या तर सगळं समाज एकत्र होईल.
बरोबर, बोला बोला, काय करू शकता
तर ही जनजागृती होणं गरजेचं आहे. ह्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही? खूप चांगला प्रश्न केलाय, याच्यावर खूप कमी लोक बोलताना दिसतात. धनगर समाजाची जी शक्ती आहे ना ती या सगळ्या देवी देवतांमध्ये, जे काय आता तुम्ही बघता, स्वतः आमचा पण खेळ असतो वाईला, एवढी लोक येतात तिथं, एकत्र येतात, मस्त त्यांचं मटण वगैरे त्या सगळ्या गोष्टी होतात, एकत्र येतात, चर्चा करतात. परंतु त्या चर्चा काय असतात की बाबा तुझ्या घरी कसं चाललंय, माझ्या घरी कसं चाललंय, या सगळ्या गोष्टी चर्चा असतात, मनोरंजन असतं, हे सगळं असतं आणि तेही टिकणं गरजेचं आहे.
मनोरंजन थोडक्यात.
ज्या वेळेस या खेळा गोंधळामध्ये ह्या चर्चा चालू होतील ना की आपल्यावर किती अन्याय झाला आहे, आपल्याला आरक्षण किती महत्त्वाचं आहे, आपल्याला आपल्या जे काय मेंढपाळ बांधव आहेत त्यांच्यावर अन्याय झाला तर ॲट्रॉसिटी सारखा एक कवच सरकार आपल्याला देतं बाबासाहेबांच्या हातात. ह्या चर्चा ज्यावेळेस या खेळा गोंधळामध्ये चालू होतील त्यावेळेस क्रांती घडायला टाइम लागणार नाही. आणि हा प्रयोग केला नाही असं नाहीये, हा प्रयोग स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी केला. तुम्हाला माहीत असेल तर BK कोकरे साहेबांचा उगमच या खेळा गोंधळातनं झालाय.
पहिली सभा त्यांची फलटणच्या धुळं
म्हणजे पहिली सभा त्यांची फलटणच्या भिवायाच्या जत्रेमध्ये यात्रेमध्ये तिथं झाली आणि त्यांना लोकांना सांगितलं की आपला धनगर समाज काय आहे, धनगर समाजावर कसा अन्याय होतोय. आणि ज्यावेळेस मुवमेंट पुढे चालवायचा विषय आला तर जे धनगर समाज बकरी कापतो आणि देवासाठी, त्याच बकऱ्यांची सालं, त्याच बकऱ्यांची कातडी त्यांना विकून त्यातनं पैसा जमा करून ते वन वन फिरले आणि समाजालाही सांगितलं. परंतु आत्ता असं होताना दिसत नाही. मलाही कधी कधी हा प्रश्न पडतो. मागच्या ज्यावेळेस मी धनगर आरक्षणामध्ये यायच्या अगोदर एक प्रश्न मला पडला होता, कारण की माझा अभ्यास झाला होता आणि मला असं वाटायचं की मी या सगळ्या गोष्टी कोणाला तरी सांगू की आपल्यावर कसा अन्याय झालाय. म्हणून आमच्या खेडगावामध्ये बाळूमामाची बकरी आली होती आणि मी त्या बकऱ्याच्या तिथं गेलो होतो आणि त्यांना रिक्वेस्ट करत होतो की मला थोडं समाजाशी बोलायचं आणि तुम्ही मला समाजाशी बोलायला द्या की धनगर समाजाचा नक्की प्रॉब्लेम काय आहे, धनगर समाज कसं एकत्र आलं, ह्यासाठी मी रिक्वेस्ट करतो. आणि तिथल्या आयोजकांनी मला सांगितलं की बाळूमामाचे जे भक्त आहेत ते सर्व जाती धर्माचे भक्त आहेत आणि तुम्ही इथं बोललं तर ते थोडं जातीवादी दिसेल. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की मला खोडा कोणी घातला. म्हणजे धनगर समाजाला मागे खेचण्यामध्ये धनगर समाजाचंही थोडंफार कॉन्ट्रीब्युशन त्या मोरक्यांचं आहे. ते आपण विसरून जे काय आपले देवी देवता आहेत यांना बेस करून, यांना सेंटर स्थानी मानून त्यांचा आधार घेत जर आपण या चळवळीला जर एक मोठं व्याप्ती दिली तर धनगर समाज एकत्र यायला वेळ लागणार नाही. आणि हे काल पण बघितलं, कालच्या दसरा मेळाव्याच्या सभा भगवानगडावरनं झाल्या, त्याच्यावरून झाल्या. म्हणजे तुम्ही बघा, तेही त्यांच्या जे काय देवी देवता आहेत त्यांना बेस बनवतायत आणि त्यांच्या मार्फत लोकांना समजवतायत. तसंच आपण पण आपल्याकडे बाळूमामा आहेत, आपल्याकडे बिरोबा आहे, खंडोबा आहे, कितीतरी मोठी मोठी देवस्थान आहेत, परंतु यांच्या मार्फत आपण लोकांना एज्युकेट करत असताना कोणच दिसत नाहीये. तर त्यांचे जे काय आपले धर्मगुरू आहेत किंवा आपले जे काय जे पुजारी आहेत त्यांना विश्वासात घेऊन त्यांना या सगळ्या गोष्टी समजावून सांगून त्यांच्या मार्फत जर आपण एक अवेअरनेस या समाजामध्ये क्रिएट करायला जर सक्सेसफुल ठरलो तर तुम्हीच म्हणताय तसं एक गाडी नाही, मुंबई अख्खी पिवळी करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे.
नक्कीच अजूनही बऱ्याच विषयावरती चर्चा होणार आहे, परंतु टप्प्याटप्प्याने पुढचा भाग आपण आणू. तुम्ही आमच्याशी बोलला, खूप खूप धन्यवाद. इथून नक्कीच आम्ही तुमच्या संपर्कात आहोत.
धन्यवाद.
या पुढील ज्या घडामोडी आहेत नक्कीच आमच्याशी, आमच्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचूया. धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद. धन्यवाद.
झालं की आता व्हिडिओ बंद बी होतो ना मधनं.
ओके.
आता दुसरा एक एक मिनिटात आता नवीन झालाय चालू.
हो.